जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. आजची रेसिपी जी आहे ना, तर प्रत्येकाच्या घरी नाश्त्याला बनतेच, 1-2 दिवस आड करून म्हणा किंवा रोज म्हणा, कोणाच्या ना कोणाच्या तरी घरात ही रेसिपी बनतच असते, काही नवीन नाही आहे. पण आज मी बनवणार आहे छान असे नाश्ता सेंटरसारखे मऊसूत पोहे. आज अहोंची फरमाईश होती की नाश्त्याला पोहे खायचे, पण नाश्ता सेंटरवर जसे मिळतात ना थोडेसे गोडसर असे छान मऊसूत तसे हवे होते त्यांना. म्हटलं ठीक आहे चला बनवते. आणि पोहे बनवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, तर अगदी नाश्ता सेंटरसारखे घरच्या घरी पोहे कसे बनवायचे ते मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर म्हणजे पोहे बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर मी हे बघा इथे ना पोहे छान भिजवत ठेवलेत. पोहे भिजवताना ना एक काळजी घ्यायची, ती म्हणजे पोहे जे आपले असतात ना ते चाळून घ्यायचे आणि 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून मगच भिजवायचे. तर हे बघा छान असे सुटसुटीत आपले पोहे पण भिजलेले आहेत. तर आता कढई पण तापलेली आहे आपली, तर पोहे बनवूया छान गरमागरम. तर इथे मी 2 ते 3 मोठे चमचे भरून तेल ॲड करते, कारण पोह्याला तेल जरा जास्त लागतं. आणि तेल छान तापलं की त्याच्यामध्ये मी इथे ना शेंगदाणे ॲड करते. तुम्ही मटार देखील टाकू शकता. तर हे बघा शेंगदाणे ना छान तळून आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. बऱ्याचदा आपण काय करतो, शेंगदाणे तळत असतात त्याच्यामध्येच आपण जिरी मोहरी कांदा वगैरे टाकतो. सो तसं न करता ते तसं केल्यावर काय होतं, आपले शेंगदाणे एकदम नरम होतात आणि त्याचा जो क्रंचीनेस आहे ना तो निघून जातो. त्यामुळे मी इथे शेंगदाणे असे ना छान खरपूस तळून मग प्लेटमध्ये काढून नंतर पोहे जेव्हा आपले होतात ना तेव्हा त्याच्यामध्ये ॲड करणार आहे, जेणेकरून आपल्या शेंगदाण्यांचा क्रंचीनेस छान राहतो. तर हे बघा म्हणजे छान असे आपले शेंगदाणे खरपूस लाल करायला आलेला आहे, भाजलेले आहेत. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. असं केल्याने आपले शेंगदाणे छान क्रंची लागतात आणि मस्त पोह्याला टेस्ट येते. तर आपलं तेल ऑलरेडी तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आधी मोहरी टाकते मी. छान मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये जिरं ॲड करायचं आहे. आणि इथे मी 6 ते 7 हिरवी मिरची बारीक चिरून घेतले, त्या पण ॲड करते. कढीपत्ता पण टाका, आता सध्या माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी ॲड केलेला नाही आहे. आणि इथे मी एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो ॲड करते. तुम्हाला हवा तर तुम्ही कांदा बारीक चिरून घेतला तरी देखील चालेल. कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान परतून घेऊया तेलात आता. तर म्हणजे हे बघा आपला कांदा देखील छान तळलेला आहे. तर मी जे आता पोहे भिजत घातलेले ना त्याच्यामध्येच मी हळद ॲड करणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्येच. तुम्ही तेलामध्ये पण टाकू शकता, पण हळदीचा कलर चेंज होतो, त्यामुळे मी ना हे बघा असं ह्या बाउलमध्येच टाकले हळद आणि मीठ आणि व्यवस्थित हाताने मिक्स करून मग ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला.
हे बघा, आणि मिक्स करून घ्यायचं छान अगदी. रियानला वाटते भात आहे, सो हा रडतोय मागून, किचनवरच बसलाय बाजूला, त्याला वाटते की भात फ्राय करते मम्मा. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता. तर मंडळी बऱ्याचदा काय होतं, आपले पोहे ना असे कडक होतात एकदम, असे नाश्ता सेंटरमध्ये मिळतात ना तसे मऊ होत नाहीत. सो त्याच्यासाठी ही ट्रिक. तर अगदी पाण्याचा हातावर ना थोडंसं पाणी घ्यायचं आणि असा शिंतोडा मारायचा आणि व्यवस्थित मिक्स करून ह्याच्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं ना ह्याला वाफ निघू द्यायची चांगली, ज्याच्यामुळे आपले पोहे ना एकदम सॉफ्ट होतात. तर 2 ते 3 मिनटं छान वाफवून घेऊया. तर हे बघा छान अशी आपल्या पोह्याला वाफ आलेली आहे आणि मस्त मऊसूत झालेत पोहे. आता ह्याच्यामध्ये ना थोडीशी साखर टाकायची आपल्याला, जेणेकरून छान असं थोडंसं स्पायसी स्वीट फ्लेवर येतो पोह्यांना. तर आता साखर टाकली आहे, साखर वितळू देऊया आपण 1 ते 2 मिनटं. आणि कढीपत्ता टाका, हा कढीपत्त्याशिवाय पोहे काही इतके खास लागत नाहीत किंवा दिसत पण नाहीत, पण सध्या नाही आहेत माझ्याकडे, सो काही ऑप्शन नव्हता म्हणून मी तसंच केलं आहे. तर हे बघा छान असे आपले पोहे रेडी आहेत आणि बघू शकता किती सॉफ्ट झालेत आणि एकदम सुटसुटीत. तर आता आपण जे शेंगदाणे तळलेले ना ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. हे बघा छान असे क्रिस्पी दिसत आहेत, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी छान असे आपले गरमागरम पोहे रेडी आहेत, तेही अगदी नाश्ता सेंटरमध्ये मिळतात ना तसे मऊसूत आणि तसे स्पायसी टेस्ट आणि मस्त थोडंसं स्वीटमध्ये. तर हे बघा, हा हा क्या बात आहे. आणि त्यासोबत गरमागरम चहा, परफेक्ट नाश्ता आहे यार हा संडेचा. हे बघा मस्त दिसत आहेत एकदम. तर मंडळी मस्त असे आपले नाश्ता सेंटरमध्ये मिळतात असे गरमागरम कांदे पोहे रेडी आहेत आणि त्यासोबत चहासुद्धा रेडी आहेत. परफेक्ट नाश्ता आहे हा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.